नमस्कार, मी रोहिणी परत एकदा स्वागत करते तुमचं माझ्या या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक छोटीशी टिप देणार आहे आणि त्या टिपमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की तुमच्या घरात तुमच्या कडधान्याला, डाळीला किंवा अशा वस्तू ज्या तुम्ही खूप कमी म्हणजे अगदी पंधरा दिवसात, आठ दिवसात वापरत असाल तर त्याची साठवण कशी करावी आणि त्याबरोबर त्याला कीड लागू नये ह्यासाठी तुम्ही काय काय कश कशा गोष्टीची काळजी घ्यावी. तर बघा, आपल्या घरात आपण रोजच्यासाठी पोहे वगैरे वापरतो, तर पोहे, रवा त्या गोष्टी आपण वापरतो. तर पोहे कसं होतं, ह्याला कीड वगैरे लागत नाही, पण रवा जनरली रव्याला रव्याला आळ्या होतात, मैद्याला आळ्या होतात, त्याचबरोबर तुमचं कडधान्य, कडधान्याला सुद्धा आळ्या होतात. तर ह्या अशा गोष्टींना तुम्ही कशा प्रकारे ह्याची साठवण करावी आणि ह्याला कसं ठेवावं हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, त्याआधी जर का तुम्ही पहिल्यांदा माझे व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक कराल, शेअर कराल, चॅनलला सबस्क्राईब कराल आणि त्याचबरोबर असेच भरभरून व्हिडिओज माहितीपूर्वकवाले बघायचे असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक केल्यानंतर, शेअर केल्यानंतर नक्कीच सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे पुढचे व्हिडिओज सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. आणि असेच काय काय तुम्हाला व्हिडिओज बघायचं हे सुद्धा तुम्ही मला सांगायला विसरू नका. तर बघा, रवा असतो ना, रवा त्याला कीड लागते. तर मी काय केलं त्यासाठी, म्हणजे मी माझी गोष्ट सांगते, म्हणजे त्या हिशोबाने तुम्ही तुमच्या गोष्टी मॅनेज करू शकता. तर मला ना आता उन्हाळा आहे, तर मी मागच्या दोन तीन वर्षापूर्वी उन्हाळ्यात असा टँकचा एक डब्बा घेतला होता, ज्यामध्ये टँकचे तीन पॅकेट्स आले होते का दोन होते, हां तीन होते, पाचशे ग्रामचे तीन पॅकेट्स होते, इथे मागे लिहिलेले. तर त्यामध्ये मी काय करते, मी जो रवा आहे बरेचसे जण डायरेक्ट भाजून ठेवतात, म्हणजे कीड होत नाही. तर कसं होतं ना, काय काय वेळेस आपल्याला वेळ भेटतो, कधी कधी वेळ भेटतो, कधी कधी नाही भेटत. तर मला शक्यतो आणला की एवढा मोठा एक दीड किलो रवा भाजायचा तो वेळ भेटत नाही. त्यामुळे मी काय करते, हा जो आहे रवा हा दीड किलोचा डब्बा आहे. दीड किलोचा डब्बा असल्यामुळे मी एक दीड किलो रवा जो काही माझ्या किराणा सामानात भरते तो मी ह्यामध्ये टाकून देते. आणि त्यानंतर कोथिंबीर होती सुकलेली, ओके, त्यानंतर मी अशा पद्धतीने हा जो रवा आहे ह्या डब्यात ठेवून देते. तर तुम्हाला सांगते, माझा हा रवा एक महिना राहो, दोन महिना राहो, चार महिने राहो किंवा वर्षभर राहो, फ्रीजमध्ये मी हा डबा ठेवते. त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे याला कीड किंवा कुठल्याही पद्धतीचं काहीही होत नाही. त्यामुळे म्हणजे एवढा दिवस राहत नाही, पण शक्यतो त्याला कीड होत नाही जेव्हा आपण त्याला फ्रीजमध्ये ठेवतो. तर जनरली मी फ्रीजमध्ये ह्याला ठेवते. सगळ्यात खालचा कप्पा जो आहे जिथे खूप कमी वस्तू ठेवल्या जातात त्यामध्ये मी फ्रीज किंवा तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी ते केचप वगैरे किंवा मसाल्याचा पण एक डब्बा ठेवलेला आहे, तुम्हाला दाखवला होता, तसं मी ठेवते. म्हणजे तिथे जास्ती जागा किंवा पातेले बाकीच्या वस्तू बसत नाही, तिथे मी हे ठेवते. आणि त्याच नंतर अजून एक गोष्ट मला तुम्हाला दाखवायची आहे. कडधान्य जे बघा, कडधान्य जे असतं ते मी जनरली माझ्या घरात कडधान्य असं खूप लागत नाही, जर लागत असेल तर तुम्ही मोठे डबे घेऊ शकता. मी अशा प्रकारचे पावशेर पावशेरचे डबे ना संक्रांतीत वाटायला आणले होते, तर ते काय झालं, जे राहिले होते तर मी रिटर्न न करता ते माझ्या फ्रीजचा जो दाराचा कप्पा आहे त्या दाराच्या कप्प्यात मी तुम्हाला दाखवेल त्याचा व्हिडिओ इथे, तर ते बरोबर बसलं तिथे, बरोबर त्याची हाईट बसली, जागा बरोबर बसली, त्यामुळे तिथे झालं. तर मी पावशेर पावशेर आणते आणि बरोबर त्याच्यामध्ये हे ठेवून देते. तुम्हाला सांगते कितीही महिने राहिले तरी हे खराब होत नाही. शक्यतो कडधान्य जसं मटकी किंवा तुम्हाला सांगते चणे, छोले, ज्या काही गोष्टी असतात ना त्या तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्या की त्या खराब होत नाहीत. हे बघा, ही मटकी आहे, खूप महिने झालेत पण अजूनही खराब झालेली नाहीये. मी काय करते, जनरली मी सगळे कडधान्य मिक्स करते आणि एकच भेळीचा पदार्थ करून म्हणजे मिक्स कडधान्याचं करून भाज्या वगैरे करत असते. अगदी कधीच गरज पडली तर मी एक सिंगल कडधान्य मॅनेज करते किंवा वापरते. आता जसं मी तुम्हाला सांगते की मी आत्ता म्हणजे आज माझा बेत आहे पाणीपुरीचा, तर मी जे कडधान्य आहे ते मला लागले तेवढे, म्हणजे पावशेर कडधान्य मला तेवढं पावशेरचा डब्बा एवढा एवढाच डब्बा एक वेळेस पाणीपुरीला लागून जातो आणि मी तेवढेच भरते, कारण महिन्यातनं एकदाच पाणीपुरी होते, त्याच्यावर मी करत नाही, एकदा महिन्यातनं होऊन जाते, कारण वेगळे वेगळे पदार्थ आपण करत असतो. तर अशा पद्धतीने मी आता हे भिजवून ठेवले, मला एवढे पाहिजे होते त्यामुळे मी एवढे भिजवले आणि माझं काम झालं. आता एप्रिल महिन्यात जेव्हा मी सामान भरेल तेव्हा परत भरून ठेवेल, म्हणजे मग माझं काम होऊन जाईल. तर अशा पद्धतीने कशी तुम्हाला थोडीफार मॅनेजमेंट करायची असते, वस्तू नीट राहाव्या, खराब होऊ नये त्यासाठी काळजी घ्यायची असते. तर या छोट्या छोट्या टिप्स असतात, या नक्कीच लक्षात घ्या. त्याबरोबर अजून एक गोष्ट असते की बऱ्याचशा लोकांचं दही खराब होतं. तर तुम्हाला सांगते, आत्ता माझ्याकडे दही नाही आहे, पण हे जे चिनी मातीचं असं भांडं आहे ना, हे भांडं मी दहीसाठीच घेतलेलं आहे. तर दह्याला पण बऱ्याच वेळेस बाहेर ठेवल्याने किंवा साध्या पातेल्यात जरी तुम्ही दही लावलं ना तरी त्याला खराब कीड लागते, चिलटं होतात, बऱ्याचशा वेळेस मी बघितले आळ्यासुद्धा होतात. तर अशा पद्धतीच्या भांड्यात तुम्ही जर का दही लावलं तर ते खराब होत नाही आणि हे बाहेर जरी ठेवलं तरी त्याला काही होत नाही. हे तुम्हाला कुठल्याही जिथं मातीचे भांडे मिळतात तिथे तुम्हाला मिळून जाईल. आकार वेगळा असू शकतो पण दह्याचं भांडं मागितलं की ते बरोबर तुम्हाला आणून दे देऊन देतील. तर अशा पद्धतीने तुम्ही ह्या वस्तू ज्या आहेत त्या तुमच्या वेगळ्या वेगळ्या गोष्टींसाठी वापरू शकता. तर कसा वाटला माझा हा आजचा व्हिडिओ? तुम्हाला ह्याच्याबद्दल अजून काही माहिती हवी असेल किंवा अजून कुठल्या कुठल्या प्रकारांवर किंवा विषयांवर व्हिडिओ बघायचा आहे ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा आणि मला कळवा तुम्हाला अजून कशाबद्दलचे व्हिडिओज बघायला आवडतील आणि मी तुमच्यासाठी ते नक्कीच बनवेल. तर भेटूया परत एकदा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, असेच माझे व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.